वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. वैजापूर येथे आज सूर्यरत्न समाज सुधारक स्त्री शिक्षणाचे जनक क्रांती सूर्य महात्मा जोतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त फुले यांना अभिवादन व पुष्प समर्पित करण्यात आले. फुले दाम्पत्याला भारतरत्न पुरस्कार देण्याची शिफारस महाराष्ट्र सरकारने केंद्र सरकारला केली. आमदार प्राध्यापक रमेश पाट बोरनार. महाराष्ट्राचे भूमिपुत्र थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिराव फुले व स्त्री शिक्षणाच्या अग्रदूत सावित्रीबाई फुले यांना देशाचा सर्वोच्च सन्मान भारतरत्न पुरस्कार देऊन त्यांच्या कार्याचा गौरव व्हावा अशी शिफारस राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री नामदार एकनाथराव शिंदे व नामदार अजितदादा पवार यांनी केंद्र सरकारकडे नुकत्याच संपलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात केल्याचे आमदार प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे शुक्रवार दिनांक अकरा रोजी महात्मा जोतिबा फुले यांना अभिवादन कार्यक्रमात क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा विजय असो, जय ज्योती जय क्रांती अशा घोषणांनी महात्मा फुले परिसर दणाणून गेला. आमदार बोरनारे यांनी तिन्ही मंत्री महोदय तसेच आमदार छगन भुजबळ यांचेही आभार मानलेत. ते शिव फुले शाहू आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या वतीने आयोजित सार्वजनिक अभिवादन कार्यक्रमात शुक्रवारी बोलत होते. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष डॉक्टर दिनेश परदेशी यांनीही उपस्थित सर्व स्तरातील नागरिकांना संबोधित केले. या प्रसंगी माजी नगराध्यक्षा शिल्पाताई परदेशी, डॉक्टर राजीव डोंगरे, विशाल संचेती, शिवसेनेचे बाबासाहेब जगताप, राजेंद्र पाटील साळुंके, पारस घाटे, श्रीराम गायकवाड, पुंडलिक गायकवाड, सरपंच दौलत गायकवाड, सजन गायकवाड, स्वप्नील जेजूरकर, सका हरिवर्डे, सलीम तांबोळी, भाजपचे गोकुळ भुजबळ, दिनेश राजपूत, राजेश गायकवाड, शैलेश पोंदे, गौरव दौडे, विनोद राजपूत, प्रेम राजपूत, रतिलाल गायकवाड, सुरेश तांबे, बजरंग मगर, सचिन राऊत, सन्मित खनिजो तसेच बाबासाहेब गायकवाड, दिलीप अनर्थे, साहेबराव पडवळ, अण्णा ठेंगडे, पंकज ठोंबरे, उल्हास ठोंबरे, काशीनाथ गायकवाड, विनोद गायकवाड सर्व उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर.
त्या सर्वांचे नेते आदरणीय छगनराव भुजबळ साहेब यांनी एक शब्द त्या ठिकाणी खूप मोलाचा वापरला. मी आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांना मुद्दाम सांगेन का भुजबळ साहेब त्या ठिकाणी असं म्हटले का महात्मा गांधी नंतर महात्मा पदवी ही फक्त ज्योतिराव फुलेंना त्या ठिकाणी लागली आणि म्हणून भारतरत्न देत असताना या महात्मा पदवीला कोणत्याही बाजूला केल्या जाणार नाही, हे भुजबळ साहेबांचे त्यांचे शब्द आहे. आणि म्हणून आजच्या या प्रसंगी मुद्दाम आठवण करून देत असताना भारतरत्न देण्यासाठी प्रस्ताव सरकारने दाखल केला आणि म्हणून मी त्यांचं सुद्धा या ठिकाणी मनपूर्वक त्यांना त्या ठिकाणी धन्यवाद देईन. आणि आज अकरा एप्रिल आहे, दोन दिवसात चौदा एप्रिल आहे आणि गुरु शिष्याचं नातं हे कायम जोपासण्यासाठी वैजापूर शहर असेल, वैजापूर तालुका असेल, मी या ठिकाणी प्रमुख पदाधिकाऱ्यांना, सर्व नेते मंडळींना सांगेल का कोणालाही फोन कर.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.